पिंपरी चिंचवड रिक्रुटमेंट नोकरीची आणखी एक संधी. नोकरीची वाट बघणाऱ्या मित्रांसाठी एक आनंदाची बातमी आहे. PCMC recruitment. राष्ट्रीय कीटकजन्य रोग नियंत्रण कार्यक्रमाअंतर्गत पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या वतीने डेंग्यू, चिकनगुन्या, डास नियंत्रण आणि पर्यावरण व्यवस्थापनासाठी ब्रीडिंग चेकर्स या पदाच्या 56 रिक्त जागा भरण्यात येणार आहेत. इच्छुक व पात्र उमेदवारांनी दिनांक 3 जुलै ते 11 जुलै 2024 या कालावधीत महानगरपालिकेकडे अर्ज सादर करावे, असे आवाहन आयुक्त तथा प्रशासक शेखर सिंह यांनी केले आहे. पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर डास व कीटक उत्पत्तीची शक्यता अधिक असते. डास चावल्याने डेंग्यू, चिकनगुन्या आदी रोगाचा प्रादुर्भाव होतो. त्या अनुषंगाने विविध प्रतिबंधात्मक उपाययोजना करण्यासाठी ब्रीडिंग चेकर्स पदाची भरती करण्यात येणार आहे. PCMC recruitment महानगरपालिकेच्या आकुर्डी रुग्णालय, यमुनानगर रुग्णालय, भोसरी रुग्णालय, YCM रुग्णालय, सांगवी रुग्णालय, तालेरा रुग्णालय, जिजामाता रुग्णालय, थोरगाव रुग्णालय अशा आठ रुग्णालयात एकूण 56 ब्रीडिंग चेकर्सच्या जागा रिक्त आहेत. या रिक्त जागांसाठी ऑफलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत, अशी माहिती आरोग्य वैद्यकीय अधिकारी डॉक्टर लक्ष्मण गोफणे यांनी दिली आहे. दिनांक 3 जुलै ते 11 जुलै 2024 या कालावधीत सकाळी 10 ते सायंकाळी 5 या वेळेत सुट्टीचे दिवस वगळून पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या मुख्य प्रशासकीय भवन, दुसरा मजला, वैद्यकीय विभाग, आवक जावक कक्षात अर्ज विहित मुदती समक्ष येऊन सादर करावे, असे माहितीच्या महानगरपालिकेच्या वतीने कळविण्यात आले आहे. PCMC recruitment या पदासाठी उमेदवाराची शैक्षणिक अर्हता किमान 10वी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. तसेच या पदासाठी 18 ते 43 वयोगटातील उमेदवार अर्ज करू शकतात. उमेदवाराने अर्जासोबत वयाचा पुरावा, पदवी, पदविका प्रमाणपत्र, शेवटच्या वर्षाची गुणपत्रिका, शासकीय, निमशासकीय अथवा खाजगी संस्थेमध्ये केलेल्या कामाचे अनुभव प्रमाणपत्र, निवासी पुरावा, उमेदवाराचा सध्याचा पासपोर्ट आकाराचा फोटो सादर करणे आवश्यक आहे. याबाबतचा सविस्तर तपशील, अनुभव, वय मर्यादा, मानधन, अटी व शर्ती तसेच विहित अर्जाचा नमुना पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या www.pcmcindia.gov.in या अधिकृत संकेतस्थळावरील आमच्याबद्दल नोकरीविषयक या सदरामध्ये उपलब्ध करून देण्यात आला आहे. उमेदवारांनी अर्जाची प्रिंट काढून अर्ज परिपूर्ण भरून समक्ष सादर करावा, असेही महानगरपालिकेच्या वतीने कळविण्यात आले आहे. ब्रीडिंग चेकर्स या पदाचा कालावधी 2 महिने असणार आहे. माहिती आवडली असल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया परत नवीन नोकरीच्या अपडेटसह.